नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मालवण सिरीज चालू आहे आणि मालवणच्या स्टेचा आमचा आज तिसरा दिवस आहे आणि आम्ही आज चाललो आहोत goaला. सो आज बेसिकली व्लॉग असणार आहे goa आणि तिथले वेगवेगळ्या टुरिस्ट प्लेसेसचा. तर आता आम्ही निघालो आहोत ओरो स्टेशनला, म्हणजे सिंधुदुर्ग स्टेशनला, आणि तिथून आम्ही konkan कन्या एक्सप्रेस पकडून goaला पोहोचणार आहोत. तो साधारण सातचं टायमिंग आहे, थोडीफार लेट असेल, सात साडेसातपर्यंत येईल. आणि नंतर goaला पोहोचल्यावर आम्ही तिथून एखादं लोकल व्हेकल करून तिथले वेगवेगळे टुरिस्ट प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहोत. सो आजचा व्लॉग असणार आहे goa आणि तिथल्या वेगवेगळ्या टुरिस्ट प्लेसेसचा. सो हा व्लॉग पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आधी आपण पहिला पोहोचूया
सिंधुदुर्ग स्टेशनला. हे आहे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन. चला आत जाऊया. अगदी वेळेवर पोचले होतो आम्ही आणि तिकडे दादा तिकीट्स वगैरे काढतायत आणि आम्ही इथे बसून थोडी गप्पा गोष्टी करतोय.
तर आता आम्ही आहोत सिंधुदुर्ग स्टेशनवर, म्हणजे ओरो स्टेशनवर, आणि तिकीट्स वगैरे काढलेले आहेत, पण ट्रेन थोडी लेट आहे. konkan कन्या एक्सप्रेस अर्धा पाऊण तास आणखी लागेल. सो आम्ही जे कोच कोच पोझिशन आहे तिथपर्यंत जाऊन उभं राहतो आम्ही सध्या. सगळे मागे दिसतात तुम्हाला, सगळे येतात मागून, आम्ही पुढे दोघं बाप बेटे. चला. सो आता अरायवल येते, अनाऊन्समेंट होत चालली आहे ट्रेनची. सो konkan कन्या एक्सप्रेस येते आणि त्यानंतर konkan कन्या एक्सप्रेस पकडून आम्ही चालून जाणार goaला आणि आम्ही goaमधील कळमाळी स्टेशनला उतरणार आहोत. सो चला ट्रेन पकडूया आधी.
सो konkan कन्या एक्सप्रेस पकडलेली आहे आम्ही आणि तुम्ही जे आता समोर पाहता ते स्टेशन आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशन. सो आता train Sawantwadi railway station pass करत आहे.
अरे तरी आहे रे, आमच्या गावच्या साईडचे स्टेशन असे आहेत सगळे. मेन मेन स्टेशन असतात त्यालाच फक्त छप्पर असतात.
तर समोर जी नदी पाहतात ती आहे तेरेखोल नदी. सो ऑफिशियली आपण goaमध्ये एंटर केलेलं आहे, कारण तेरेखोल नदी ही goa आणि महाराष्ट्र राज्याची सीमा आहे. goaत एंटर केल्यावर सगळ्यात पहिलं स्टेशन जे लागतं ते म्हणजे पेडणे. सो आता आपण पेडणे स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आणि थोडा बाहेरचा नजारा बघून घ्या.
फायनली करमाळी स्टेशन आलेलं आहे. आपण आता goaला उतरायचं आहे. करमाळी स्टेशन उतरायचं आहे. एक दीड तास लागला सुंदर गोणे येण्यासाठी. आता घे.
रेल्वे स्टेशनला लागूनच हे सुंदर विस्तीर्ण असं जलाशय आहे आणि स्टेशनवर साफसफाई खूप चांगली दिसते. स्टेशनच्या बाहेर जाण्यासाठी आपल्याला हा ब्रिज क्रॉस करावा लागेल. हे आहे goaचं करमळी स्टेशन आणि स्टेशनच्या बाहेरच टॅक्सी स्टँड आहे. सो तुम्हाला कुठेही जायचं असेल तर या टॅक्सींचा तुम्ही वापर करू शकता.
सर करमाळी इथे मी आहे, करमाळी स्टेशनच्या बाहेर आहे आणि आता आम्ही एक गाडीची वाट बघतोय. आणि नॉर्मली कसं म्हणजे goaमध्ये जेव्हा एंटर करतो त्यावेळी पहिलं स्टेशन लागतं पेडणे, त्यानंतर थिवीम, करमाळी आणि मडगाव हे चार महत्त्वाचे स्टेशन goaमधले जिथे खास करून आपण उतरतो. त्यापैकी थिवीम आणि जे हे करमाळी आहे इथून जे बहुतेक जे टुरिस्ट प्लेसेस आहेत हे खूप जवळ आहेत, त्यामुळे आम्ही करमाळी इथे उतरलेलो आहोत. आणि करमाळीवरून मग जसं नॉर्थ गोव्याचे जे महत्त्वाचे टुरिस्ट स्पॉट्स आहेत ते ह्या इथून अर्ध्या तासाच्या अंतरावरच आहेत. त्यामुळे इथून जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नॉर्थ शक्यतो करमाळी स्टेशनलाच उतरा किंवा थिवेम हे बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. सो फायनली आम्ही निघालो होतो ओल्ड ओल्ड goa चर्चसाठी ना आपण, oldgoa oldgoa चर्चसाठी पहिलं डेस्टिनेशन आहे oldgoa church.
So टॅक्सीने आम्हाला इथे चौकात सोडलेलं आहे आणि आम्ही आता चालत चालत oldgoa church या दिशेने चाललेलो आहोत. सध्या इथे फेस्ट चालू आहे, त्यामुळे एखाद्या जत्रेप्रमाणे माहोल आहे. सो चालत चालत आम्ही oldgoa चर्चच्या परिसरात पोचलेलो आहोत आणि ही ॲक्च्युली oldgoa चर्चची बॅक साईड आहे. सो आम्ही आधी फ्रंट साईडला चाललेलो आहोत. चर्चचं बांधकाम हे पोर्तुगीज कालखंडात पंधरा मे सोळाशे पाच रोजी पूर्ण झालेलं आहे आणि या चर्चचं नाव आहे बॅसिलिका ऑफ बॉम जीसस आणि हे गोव्याच्या oldgoa या भागात आहे. त्यामुळे या चर्चला कॉमनली oldgoa church असंही म्हटलं जातं. फेस्ट असल्यामुळे वेगवेगळे फंक्शन्स चालू आहेत, त्यामुळे गर्दीही जास्त आहे. सो आधी आपण आतमध्ये जाऊया आणि आतमधून चर्चला पाहून घेऊ. या चर्चमध्ये सेंट फ्रान्सिस झेवियर यांचं पार्थिव शरीर आहे, जे जवळपास साडेचारशे वर्ष जुनं आहे आणि ते धर्मप्रचारासाठी स्पेनहून भारतात आले होते. त्यांचा मृत्यू चीनच्या प्रवासात एका चीनवरील बेटात झाला होता, पण त्यांच्या इच्छेनुसार त्यांचं पार्थिव शरीर गोव्यामध्ये दफन करण्यात आलं होतं. पण काही वर्षानंतर रोमहून आलेल्या संतांच्या डेलिगेशनने हे शव पुन्हा oldgoa चर्चमध्ये दफन केलं. असं म्हटलं जातं की सेंट फ्रान्सिस यांचं शव एकूण तीन वेळा दफन करण्यात आलं, पण प्रत्येक वेळी त्यांचं शरीर आधीच्याच ताज्या अवस्थेत होतं. सेंट फ्रान्सिस झेवियर यांच्या पार्थिव शरीराला सध्या साधारण चारशे साठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यावर कोणत्याही प्रकारचं लेप आवरण लावलेलं नाही आहे. त्यामुळे हे एक प्रकारचं आश्चर्यच मानलं जातं.
सो आता आपण उभे आहोत oldgoa चर्चच्या परिसरात आणि सध्या काहीतरी एक त्यांचं कॅथलिक लोकांचा
फेस्ट चालू आहे.
सो आतमध्ये oldgoa चर्चमध्ये सेंट फ्रान्सिस यांची बॉडी आहे,
पार्थिव शरीर आहे. हे पार्थिव शरीर एका काचेच्या कॉफिनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि हे पार्थिव शरीर जवळपास चारशे साठ वर्ष जुनं आहे.
असं म्हटलं जातं की तिचे केस आणि नखं कंटिन्युअसली वाढत असतात. सो मला वाटतं मागच्या दोन दिवसापूर्वी दोन दिवस बॉडी खाली उतरण्यात आली होती आणि आता मला वाटतं परत दोन तारखेला बॉडी खाली असेल.
oldgoa चर्चच्या अगदी समोरच ही पांढरी शुभ्र जी इमारत पाहत आहात ती आहे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची इमारत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर या इमारतीलाही तुम्ही नक्की भेट द्या. oldgoa church पाहण्यासाठी किंवा प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही आहे आणि गोव्याला येणारा प्रत्येक पर्यटक oldgoa चर्चला भेट देतोच. सो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.